पाचोरा भडगाव तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर मतदारसंघात तमाम शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी विधानसभा अध्यक्षांना दिलेल्या निकालाचा जाहीर निषेध यावेळी त्यांनी व्यक्त केला. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांना सर्व काही माहीत असून तरी देखील एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल देऊन एक प्रकारे लोकशाहीची हत्या केल्याचं स्पष्टपणे त्यावेळी दिसून आलंय, असं देखील त्यांनी यावेळी आरोप केला. हे संपूर्ण जगानं बघितलं असून पाचोरा भडगाव येथे बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी व शिवसेनेचे पदाधिकारी, नागरिकांनी विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाच्या व त्यांच्या कृतीचा पक्षाच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त केला. यावेळी समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नार्वेकरच्या बापाला, नार्वेकरच्या बैलाला, अरे शिवसेना आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. शिवसेना आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. शिवसेना ही खरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. व्यवस्थेचा खून झालेला आहे हे आपण म्हणू शकतो. सर्वसाधारण मनुष्य जो आहे, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, हा निकाल कुणालाही आवडलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही नार्वेकरांचा या ठिकाणी त्यांचा पुतळ्याचं दहन करून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच शेवटी विजय होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. आज जरी त्यांनी कितीही जल्लोष साजरा केला असेल, फटाके फोडले असतील, बेढे भरवले असतील, परंतु तो आनंद हा त्यांचा क्षणभंगूर असणार आहे, थोड्या दिवसापुरता आहे. या येणाऱ्या तुम्ही आत्ता इलेक्शन लागू द्या किंवा ऑक्टोबरमध्ये लागू द्या, विजय हा महाविकास आघाडीचाच होणार आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा होणार आहे, हे मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं आहे. कारण की हा जो काही निकाल लागलेला आहे हा न्याय व्यवस्थेच्या विरोधातला निकाल आहे आणि आम्ही उद्धव साहेब हे सुप्रीम कोर्टात जातील, तिथं नक्कीच त्यांना न्याय मिळणार, हे संपूर्ण जगात हा विषय गाजलेला आहे. त्याच्यामुळे या नार्वेकरांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
वैशाली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या निकालाच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पाचोरा भडगाव तालुक्यात निदर्शनं करून नार्वेकरांच्या निकालाच्या विरोधात यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. Jagar जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, भडगाव.